सर काय सांगणार की आज या ठिकाणी गोळीबाराची घटना घडलेली गट आहे संबंधित जो व्यक्ती तो जखमी असल्याचं कळत आहे त्याची प्रकृती कशी आहे आणि एकूण घटना काय घडलेली आहे कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत अंदाजे सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान एका व्यक्तीवर फायरिंगची घटना घडलेली गट आहे चरण रायमल्लू असा हा विक्टीमचा नाव आहे त्याला एक खाजगी रुग्णालयामध्ये भरती केलेला आहे त्याची परिस्थिती चिंताजनक आहे दोन ते तीन बुलेट इंजरी त्याला असू शकते आता सगळी पोलीसची मी स्वतः विजिट केलेला आहे डी वाय एस पी तीन पी आय आणि इतर अधिकारी कर्मचारी या पूर्ण घटनेचा आता शोध घेत आहे तर कशा तुमच्या आत्तापर्यंत काहीच सांगणार म्हणजे योग्य राहणार नाही घटना घडली आहे अजून जोपर्यंत आरोपी आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत पुढच्या सांगता येणार नाही साधारण किती आरोपी होती आणि कशा प्रकारची घटना घडली प्रायमाफेस ही एका मोटर एका कुठली तरी मोटरसायकिल किंवा स्कूटीवर आले दोन ते तीन दोन असेल दोन किंवा तीन ॲज ऑफ नाव सांगता येणार नाही जोपर्यंत आयडेंटिफाय होत नाही हा जो चरण आहे हा एकटा होता का तो एकटा होता त्याच्या मोटरसायकलवर होता अजून आमचं डिटेक्ट नाही झालाय ना आता लेटेस्ट एकच झाला आहे आरोपी निष्पन्न झाल्यावर हे सगळा कळेल कोणी केला काय केला सॉरी घटनेचा परिसर वगैरे कुठला हा कधीम जालना पोलीस स्टेशन हातीतला आहे धाटी रोड परिसर म्हणतो आपण प्रकृतीची चिंताजनक